मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. नाशिक महापालिकेच्या वतीने सातपूर विभागामध्ये कोणत्याही प्रकारच्या सुविधा गणेशोत्सव मंडळांना आणि नागरिकांना देण्यात आलेल्या नाहीत, याबद्दल आपली भूमिका काय आहे?
आपला हिंदू संस्कृतीचा सर्वात मोठा उत्सव गणेशोत्सव येत्या 7 तारखेपासून आपल्या हिंदुस्थानात साजरा होत आहे. तरी नाशिक महानगरपालिकेतर्फे आपल्या सातपूर विभागामध्ये कुठल्याही प्रकारची व्यवस्था महापालिकेने प्रशासनाने केली नाही. या ठिकाणी अनेक रस्त्यांवर खड्डे पडले, त्याच्यावर अजून मुरुम टाकले गेलेले नाही. कोट्यावधीचे टेंडर पास करून फक्त कागदोपत्री मलई खाण्याचं काम हे लोक करत आहे, पण प्रत्यक्षात कुठेही सोयीसुविधा या उपलब्ध करून दिलेल्या नाही नागरिकांसाठी. आणि अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. अजूनही पावसाची तसेच फवारणीचं या ठिकाणी कोणतंही काम झालेलं नाही. महापालिका प्रशासनाच्या वतीने सगळ्या नागरिकांकडून विविध स्वरूपाचा कर घेतला जातो, पण त्या कराच्या रूपात महापालिका कुठल्याही प्रकारची सुविधा ही नागरिकांना देत नाही. लवकरात लवकर नागरिकांना या ठिकाणी सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्या ही मी आपल्या माध्यमातून मागणी करतो. नाशिक महापालिकेच्या प्रशासनाला एक आवाहन करतो की आपण येत्या 7 तारखेच्या आत सर्व साफसफाई असेल, मुरुम टाकणे असेल, खड्डे बुजवणे असेल, तसेच महापालिकेच्या या हद्दीमधले जे मंडळ आहे त्या मंडळांना परवानगीसाठी महापालिकेने कुठल्याही प्रकारचा कर न घेता एक खिडकी योजनेच्या माध्यमातून परवानग्या पण लवकरात लवकर उपलब्ध करून द्याव्या ही आपल्या माध्यमातून विनंती करतो.
देवाभाऊ, रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले असताना फक्त नाशिक महापालिकेने कुठंतरी तात्पुरती डागडुजी केली आहे. एका पावसात हे डांबर वाहून जाईल किंवा तो मुरुम वाहून जाईल अशी परिस्थिती आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
नाशिक महापालिकेला जेव्हापासून भाजपची सत्ता आली तर एक भ्रष्टाचार करण्याची स्पर्धा लागली. प्रत्येक कामाच्या 2-3 वेळा निविदा टेंडर काढले जातात. नुसते मुरुम टाकून तात्पुरत्या स्वरूपाचं मुरुम टाकल्यानंतर ते मुरुम जोरात पाऊस आल्यावर वाहून जातो. त्याच्यावर ठोस उपाययोजना महापालिका करत नाही. मी आपल्या माध्यमातून महापालिकेच्या सर्व प्रशासनाला जाहीर आवाहन करतो की या लवकरात लवकर याबाबत कारवाई करावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने शिवसेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.